महाराष्ट्र कृषी विभागाच्या दोन हजार पंचवीस वर्षासाठीच्या प्रमुख योजना याप्रमाणे आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी सन्मान निधी, पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना, प्रधानमंत्री फसल विमा योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना, कृषी पायाभूत सुविधा निधी, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन वैयक्तिक शेततळ, कृषोन्नती योजना, एकात्मिक फलोत्पादन विकास मिशन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, प्रधानमंत्री किसान मानधन योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, जास्तीत जास्त पाणी थेंब, प्रधानमंत्री कृषी यांत्रिकीकरण योजना, भाऊसाहेब फुंडकर बागायती लागवड योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग औपचारीकरण, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. आता या योजनेविषयी सविस्तर जाणून घेऊयात. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, यामध्ये आहेत रेशीम उद्योग, कृषी वन म्हणजेच ॲग्रोफॉरेस्ट्री, बांबू, फलोत्पादन, मधमाशी पालन, रोपवाटिका, पॉलीहाऊस, ठिबक सिंचन अंतर्गत मत्स्य व्यवसाय. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला विशिष्ट योजनेची सविस्तर माहिती, पात्रता, लाभ, अर्ज प्रक्रिया किंवा आवश्यक कागदपत्र यासंबंधी माहिती हवी असल्यास कृपया आपण आम्हाला सांगा. आपल्याला अधिक माहिती किंवा कोणत्याही योजनेसाठी मार्गदर्शन हवं असल्यास आपण विचारू शकता. दोन हजार पंचवीस मधल्या महत्त्वाच्या कृषी विभागाच्या योजनांची माहिती याप्रमाणे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाला वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. हे सहा हजार तीन समान हप्त्यांमध्ये मिळतात. लागवडीसाठी जमीन असणारे सात बारा उतारा, आधार कार्ड संलग्न केवायसी असलेले शेतकरी यासाठी पात्र आहेत. अर्ज प्रक्रिया P M Kisan dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. संपूर्ण लाभ कुटुंबातील नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी, लाभधारकांना आणखी सहा हजार प्रतिवर्ष लाभ तीन समान हप्त्यांमध्ये, स्वातंत्र्य अर्ज करण्याची गरज नाही. पी एम किसान लाभार्थ्यांना याची आपोआप नोंदणी केली जाते. शासकीय योजना माहिती, पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना, हवामानातील प्रतिकूलतेमुळे पिकांचं नुकसान झाल्यास विम्यांचं संरक्षण, पेरणी झालेली मालकी जमीन, आधार, बँक खातं, ई पीक पाहणी यासाठी आवश्यक आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, जॉब कार्ड धारकांसाठी बागायती लागवड, सुरक्षा, रोजगार निर्मिती यासाठी ग्रामसभेमध्ये निवड होणं गरजेचं आहे. याचा अर्ज महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना, अपघाती मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास दोन लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत. यामध्ये वयाचं बंधन आहे, वयवर्ष दहा ते पंच्याहत्तर आणि शेतकऱ्याचा सातबारा उतारा आवश्यक आहे. या योजनेचे अर्ज तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत. कृषी पायाभूत सुविधा निधी अंतर्गत शेतकरी आणि गटांना कर्जावर तीन टक्के व्याज सवलत, हमी पोस्ट हार्वेस्टर प्रकल्पासाठी कर्ज मंजूर होतं. यानंतरची योजना आहे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन वैयक्तिक शेततळ्याची ही योजना. शेततळे बांधणीसाठी चौदा हजार चारशे तेहतीस ते पंच्याहत्तर हजार रुपये यामध्ये सबसिडी आहे. याचे अर्ज महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध आहेत. कृषोन्नती योजना, mission for integrated development of horticulture, यामध्ये फळं, भाजीपाला विस्तार, संरक्षित शेती, तंत्रज्ञान आणि पायाभूत सुविधांसाठी मदत मिळते. याचे अर्ज देखील महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध आहेत. यानंतरची योजना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, अनुसूचित जातींसाठी सिंचन यंत्रणा, शून्य पूर्णांक दोन ते सहा हेक्टर जमीन, वार्षिक उत्पन्न एक लाख पन्नास हजार कमाल उत्पन्न. याचे देखील अर्ज महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध आहेत. प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना वयवर्षे अठरा ते चाळीस वयोगटातील अल्प सीमांत शेतकऱ्यांना साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन यामध्ये आहे. यानंतरची योजना आहे कृषी यांत्रिकीकरण. कृषी यंत्र साधनं खरेदी करण्यासाठी यामध्ये आर्थिक मदत मिळते. याचे देखील अर्ज आपण महाडीबीटी पोर्टलवर करू शकता. भाऊसाहेब फुंडकर बागायती लागवड योजना सहा प्रकारच्या फळपिकांसाठी शंभर टक्के यामध्ये अनुदान तीन वर्षांसाठी आहे. ऑनलाईन लॉटरी पद्धतीनं याची निवड होते. याचे देखील अर्ज महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध आहेत. सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग औपचारीकरण योजना P M F M E ही सध्या सगळ्यात जास्त चर्चेला जाणारी योजना आहे. सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांसाठी कर्जावर पस्तीस टक्के सहाय्य, बँक प्रकल्पास पाठिंबा मिळतो. P M F M E dot M O F P I dot G O V dot in या संकेतस्थळावर या योजनेची संपूर्ण माहिती आणि अर्ज उपलब्ध आहेत. आदिवासी मागासवर्गीय योजनांमध्ये बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा गावांसाठी रेशीम, कृषीवन, बांबू, फळपीक लागवड, मधमाशी रोपवाटिका, पॉलीहाऊस, ठिबक सिंचन, मत्स्य व्यवसाय इत्यादीसाठी अनुदान, प्रशिक्षण आणि मदत देखील मिळते. यासाठी पोकरा गावात नोंदणी आणि आवश्यक कागदपत्र आहेत. योजनेसाठी अर्ज आणि लाभाची प्रक्रिया महाडीबीटी, केंद्र शासनाच्या इंटरनेट पोर्टलवर किंवा स्थानिक कृषी कार्यालयाद्वारे पूर्ण होते. अधिक माहितीसाठी किंवा अर्ज प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन हवे असल्यास आपल्या गावातील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा.